हॉस्टेलमधून प्रथम क्रमांक ज्यांनी मिळवला त्यांचं नाव आहे आदित्य रामराव हिवराळे. उमरी येथील कावलगुडा एका छोट्याशा ग्रामीण भागातला विद्यार्थी गेली पाच सहा वर्षापासून म्हणजे पाचवीपासून एकलव्य निवासी हॉस्टेलमध्ये ज्ञानार्जन करण्याचं काम करत होता. आज या विद्यार्थ्याला शहाण्णव पॉईंट चाळीस टक्के मिळालेत. एकलव्य निवासी हॉस्टेल हे गेली दहा वर्षापासून सातत्यानं ग्रामीण भागातील विद्यार्थी शहरामध्ये घेऊन यायचं आणि त्यांना दर्जेदार शिक्षण द्यायचं आणि त्यांना घडवायचं आणि त्यांच्या स्वप्नांना पाठबळ द्यायचं, बळ द्यायचं आणि त्यांना उत्तुंग यश प्राप्त करून देण्यासाठी सहकार्य करायचं सातत्यानं काम करत आहे. नेमकं आपण आदित्यची अ, संवाद साधणार आहोत. आदित्य, आपल्याला तुम्ही एकलव्य निवासी हॉस्टेलमधून प्रथम आलात, नेमक्या काय भावना आहेत आपल्या?
सर, खूप आनंदी आहे.
हं.
अशाच प्रकारे यश पुढे पुढे मिळावं अशी माझी आशा आहे आज.
बरं, अ, आपल्याला ही सत्त्याण्णव टक्के म्हणजे टक्केवारी पडलेली पडलेली आहे आपल्याला. अ, काय वाटतं, म्हणजे आपण कशी तयारी केली होती, कशी मेहनत घेतली होती, काय सांगाल?
सर, खूप मेहनत घेतली होती सरांनी वगैरे, सगळं ट्यूशन हॉस्टेलच्या वगैरे स सर्व सरांनी आम खूप तयारी करून घेतली होती. ट्युशनमध्ये दर रविवारी दोन दोन पेपर होत गेले होते आमचे. पा डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीमध्ये सुद्धा आमचे पाच पाच राऊंड झाले होते आणि आमचा सिलेबस डिसेंबरमध्येच कवर झाला होता. त्यामुळे आम्हाला दोन महिने खूप टाईम मिळाला होता अभ्यास करण्यासाठी. त्यामुळे सर्व आम्ही खूप अभ्यास करून घेतला आणि सरांनी खूप करून घेतला. त्यामुळे आहे की नाही हे माझं लक्ष मला साधता आलं.
नक्कीच आदित्य, तुझं मनापासून खूप अभिनंदन. भविष्यात काय बनायचं आपल्याला?
भविष्यात सर, आता मी पी डब्ल्यूमध्ये ॲडमिशन घेतलेले आहे जे ईसाठी. आता अकरावी बारावी करून सर जे ई क्रॅक करायचा प्लॅन आहे माझा आता.
म्हणजे I I T engineer व्हायचं आपल्याला?
हो.
अरे वा, नक्कीच अभिनंदन. तुमच्या भावी वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. आपले पाच सहा वर्ष कसे गेले हॉस्टेलमधले?
हॉस्टेलमध्ये सर खूप चांगलं.
हॉस्टेलचं जीवन कसं होतं?
हॉस्टेलचं जीवन खूप चांगलं होतं सर. इथं म्हणजे एक हॉस्टेल आहे म्हणून कधी वाटलंच नाही.
बरं.
घरासारखीच इथली भावना येत होती, कारण घरी जिथे जसं राहिलो तसे त्याप्रकारे इथे राहण्याची सोय मिळाली आणि तसेच रा खायची वगैरे सगळं खूप उत्तम सोय होती.
हं, हं, हं.
अभ्यासासाठी खूप चांगलं वातावरण मिळालं. त्यामुळे हे मला शहाण्णव पॉईंट चाळीस टक्क्याचं टार्गेट साध्य करता आलं सर.
नक्कीच सगळ्यांचं धन्यवाद. आपल्याला किती पडले टक्केवारी?
अठ्ठ्याहत्तर पॉईंट साठ.
अरे वा, क्या बात है, बढिया. आणि एकंदरीत सर्व विद्यार्थ्यांना प्रचंड चांगल्या प्रकारची टक्केवारी मिळाल्या. सगळ्यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. कमी विद्यार्थ्यातून जास्तीत जास्त निकाल देणारं एकलव्य निवासी हॉस्टेल हे सातत्यानं काम करतं. या एकलव्य निवासी हॉस्टेलचे संचालक आमचे बंधू विष्णुकांत शिंदे सर आणि प्राध्यापक गणेश शिंदे स्वतः मी आणि संपूर्ण मोठी टीम आहे आणि संपूर्ण टीम काम करत असते. या एकलव्य निवासी हॉस्टेलमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर त्यांना संपर्क क्रमांक सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौऱ्याण्णव झिरो पाच झिरो चार आणि नव्याण्णव पंच्याहत्तर बहात्तर छत्तीस एक्केचाळीस. धन्यवाद.